आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत शहरात जत नगरपरीषद निवडणुकीत भाजपच्या महिला ब्रिगेड मैदानात जोरदार प्रचार सुरू. जत शहरात नगरपरिषदेच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी व सर्व भाजपच्या नगरसेवकपदाच्या उमेदवारांचा प्रचार जोरदार सुरू झालेला आहे. संपूर्ण महिला ब्रिगेड आता मैदानात उतरलेली आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर सौ ममता तेली तसेच भाजप शहर अध्यक्षा सौ घाडगे मॅडम यांच्या समवेत सौ गुड्डोडगी मॅडम व सौ किट्टी मॅडम यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने खास करून उपस्थित होत्या. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज जोरदार प्रचार जतमध्ये त्यांनी केला. यावेळी अनेक प्रभागामध्ये त्यांनी महिलांची फेरी काढली. भाजपने केलेल्या कामाच्या कार्याचा आढावा संपूर्ण मतदारांच्या समोर डॉक्टर ममता तेली यांनी दिले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.